नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot हे आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पंचायत राज या विषयावर अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न सर्व इथं घेणार आहोत. तर पंचायत राजवर सर्व प्रश्न आपण इथून पुढे पंचायत राजची ही सिरीज आपण ह्या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पंचायत राजविषयीच्या ह्या सिरीजमध्ये तुम्हाला सर्व प्रश्न पाहायला मिळतील, जे तुम्हाला येणाऱ्या एम पी एस सी तसेच टी सी एस आणि I B P S pattern आणि येणाऱ्या सर्व सरळ सेवा परीक्षासाठी हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. मित्रांनो, आपण या प्रश्नासोबतच अतिशय महत्त्वपूर्ण स्पष्टीकरणही घेत आहोत की ज्यामुळे मित्रांनो तुमचा त्यासोबतच आलेला कोणताही प्रश्न तुमचा राहणार नाही आणि ह्या महत्त्वाच्या स्पष्टीकरणामार्फत तुमचे भरपूर प्रश्न कव्हर केले जातील. व्हिडिओ अर्धे सोडू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये भारतातील पहिल्या महानगरपालिकेची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली होती? तर भारतातील पहिली नगरपालिका सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये स्थापन झाली होती, लक्षात राहू द्या. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे मद्रास. तर मद्रास या ठिकाणी भारतातील पहिल्या महानगरपालिकेची स्थापना झालेली होती. पुढचा प्रश्न, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे लोकशाहीचे पाळणाघर होय असे कोणी म्हटले आहे? तर याचं उत्तर आहे डी टोकवाल. तर मित्रांनो, डी टोकवाल यांनी असं म्हटलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे लोकशाहीचे पाळणाघर होय. पुढचा प्रश्न, अठराशे बेचाळीस साली भारतातील पहिला म्युनिसिपल कायदा कोणत्या ठिकाणी करण्यात आला होता? मित्रांनो लक्षात ठेवा, अठराशे बेचाळीस ह्या साली भारतातील पहिला म्युनिसिपल कायदा करण्यात आलेला होता. हे देखील ह्याच्यावर एक प्रश्न बनू शकतो. तर याचं उत्तर आहे बंगाल. तर बंगाल या ठिकाणी अठराशे बेचाळीस या साली भारतातील पहिला म्युनिसिपल कायदा हा करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, लॉर्ड मेयो या ब्रिटिश अधिकाऱ्याने डॅश डॅश हा ठराव अठराशे सत्तर साली मांडलेला होता. त्याचं उत्तर आहे आर्थिक विकेंद्रीकरणाचा. तर मित्रांनो, लॉर्ड मेयो या ब्रिटिश अधिकाऱ्याने आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव मांडलेला होता आणि तो कोणत्या साली मांडलेला होता? तर तो अठराशे सत्तर या साली मांडला होता. लक्षात राहू द्या मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, त्यांनी आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव मांडला होता, तर तो कोणत्या शिफारशीसाठी मांडला होता किंवा कोणत्या कारणासाठी मांडलेला होता? तर हे दोन पॉईंट लक्षात घ्या. राज्य सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांना जास्तीत जास्त सहाय्य करावे. लॉर्ड मेयोच्या ठरावानुसार अठराशे त्र्याहत्तरमध्ये मुंबई सरकारने म्युनिसिपल ॲक्ट मंजूर केला होता. तर मित्रांनो, हे दोन देखील पॉईंट तुम्ही लक्षात घ्या.
पुढचा प्रश्न, अठराशे ब्याऐंशी साली लोकनियुक्त सदस्यांच्या हाती स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार सोपविण्यासाठी कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याने स्थानिक स्वराज्य संस्था हा कायदा मंजूर केला होता? तर उत्तर आहे लॉर्ड रिपन. तर लॉर्ड रिपन या अधिकाऱ्याने स्थानिक स्वराज्य संस्था हा कायदा मंजूर केलेला होता. तर मित्रांनो, हे दोन पॉईंट लक्षात ठेवा. लॉर्ड रिपनला स्थानिक स्वराज्य संस्थाचा जनक देखील म्हटले जाते. अठ अठराशे ऐंशी ते अठराशे चौऱ्याऐंशी या काळात भारताचा व्हॉइसरॉय कोण होता? तर तो लॉर्ड रिपन हा होता. हे देखील लक्षात ठेवा. अतिशय महत्त्वाचे दोन हे पॉईंट आहेत. पुढचा प्रश्न, स्थानिक स्वराज्य संस्थाचा कारभार जिल्हा लोकल बोर्ड्स मार्फत न करता गाव पातळीवरून सुरू करून लोकनियुक्त सदस्याकडे असावा असे कोणत्या कमिशनने सुचवले? तर उत्तर आहे रॉयल कमिशन. तर मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थाचा कारभार जिल्हा लोकल बोर्ड्स मार्फत न करता गाव पातळीवरून सुरू करून लोकनियुक्त सदस्याकडे असावा असे रॉयल कमिशन असे रॉयल कमिशनने सुचवले होते. तर मित्रांनो, हा पॉईंट लिहून घ्या. एकोणीसशे सात ह्या साली हॉब हाऊस यांच्या अध्यक्षतेखाली रॉयल कमिशनची स्थापना केली होती. कोणत्या कमिशनची स्थापना केली होती? तर रॉयल कमिशनची स्थापना केलेली होती. पुढचा प्रश्न, एकोणीसशे एकोणचाळीस या साली प्रत्येक जिल्ह्यात डॅश डॅशची स्थापना करण्यात आली. तर याचं उत्तर आहे ग्रामीण विकास मंडळ. तर मित्रांनो, एकोणीसशे एकोणचाळीस या साली प्रत्येक जिल्ह्यात ग्रामीण विकास मंडळाची स्थापना ही करण्यात आलेली होती. मित्रांनो, हा प्रश्न मागच्या परीक्षेत देखील रिपीट झालेला आहे. सरळ सेवेमध्ये हा प्रश्न सतत विचारला जात होता. पुढचा प्रश्न, एकोणीसशे पंचवीसमध्ये ब्रिटिश सरकारने ग्रामीण भागातील ग्रामपंचायतीचे सर्वेक्षण करण्यासाठी कोणती समिती स्थापन केली होती? तर याचं उत्तर आहे हॅच समिती. तर मित्रांनो, एकोणीसशे पंचवीसमध्ये ब्रिटिश सरकारने ग्रामीण भागातील ग्रामपंचायतीचे सर्वेक्षण करण्यासाठी हॅच समिती स्थापन केलेली होती. तर मित्रांनो, दोन पॉईंट लक्षात घ्या हॅच समितीबाबत. ग्रामपंचायतीमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार द्यावा आणि शेतीला पाणी पुरवठा, गावातील बाजार, कत्तलखाने यावर नियंत्रण ही कामे ग्रामपंचायतीकडे सोपवण्यात यावी, हे हॅच समितीमध्ये ह्या शिफारशी मांडल्या गेल्या होत्या. पुढचा प्रश्न, ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासाकरिता समुदाय विकास कार्यक्रम डॅश डॅश या दिवशी सुरू झाला होता. तर याचं उत्तर आहे दोन ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न. तर मित्रांनो, ग्रामीण भागाच्या विक सर्वांगीण विकासाकरिता समुदाय विकास कार्यक्रम हा दोन ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न या दिवशी चालू केला होता किंवा सुरू झालेला होता.
पुढचा प्रश्न, बलवंतराय मेहता समितीची स्थापना कोणत्या दिवशी करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे सोळा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर बलवंतराय मेहता समितीची स्थापना ही सोळा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न या दिवशी करण्यात आलेली होती. तर मित्रांनो, तुम्हाला असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो की बलवंतराय मेहता समितीमध्ये कोणते सदस्य होते? फुलसिंग ठाकूर, बी जी राव आणि डी पी सिंग. तर मित्रांनो, हे तीन सदस्य बलवंतराय मेहता समितीमध्ये कार्यरत होते. मित्रांनो, सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी ह्या समितीचा अहवाल देखील स्वीकारला होता आणि जानेवारी एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये राष्ट्रीय विकास परिषदेने बलवंतराय मेहता समितीचा अहवाल स्वीकारलेला होता. पुढचा प्रश्न, तीन स्तरावर ग्राम प्रशासन व्यवस्था निर्माण करावी अशी शिफारस कोणत्या समितीने केली होती? तर कोणते कोणते तीन स्तर? तर जिल्हा स्तर, मध्यस्तर आणि गाव स्तर. तर या तीन स्तरावर ग्राम प्रशासन व्यवस्था निर्माण करावी अशी शिफारस बलवंतराय मेहता समितीने केलेली होती. पुढचा प्रश्न, एकोणीसशे सत्तावन्न साली बलवंतराय मेहता समितीने सुचवलेल्या शिफारशींचे मूल्यमापन करण्यासाठी भारत सरकारने बारा डिसेंबर एकोणीसशे सत्त्याहत्तर रोजी कोणती समिती स्थापन केली होती? तर योग्य उत्तर आहे अशोकराव मेहता समिती. तर मित्रांनो, एकोणीसशे सत्तावन्न साली बलवंतराय मेहता समितीने जे सुचवलेल्या शिफारशीची शिफारशी होत्या त्यांचे मूल्यमापन करण्यासाठी भारत सरकारने बारा डिसेंबर एकोणीसशे सत्त्याहत्तर रोजी अशोक मेहता समिती स्थापन केलेली होती. अशोक मेहता समिती कोणत्या साली स्थापन केली होती? तर बारा डिसेंबर एकोणीसशे सत्त्याहत्तर साली स्थापन केली होती. असा देखील याच्यावर प्रश्न बनू शकतो. तर मित्रांनो, याचे तीन मुद्दे लक्षात ठेवा. राष्ट्रीय पातळीवर अशोक मेहता समितीला मूल्यमापन समिती या नावाने ओळखले जाते आणि अशोक मेहता समितीमध्ये चौदा सदस्य होते. सद अशोक मेहता समितीमध्ये सचिव म्हणून कोण कार्यरत होते? तर याचं उत्तर असेल श्री एस के राव. अशोक मेहता समितीचे सह सदस्य सचिव हे श्री एस के राव हे होते. मित्रांनो, सर्व पॉईंट लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहेत. पुढचा प्रश्न, द्विस्तरीय व्यवस्था म्हणजे जिल्हा परिषद आणि मंडल पंचायत या पद्धतीचा अवलंब करावा अशी शिफारस कोणत्या समितीने केली होती? तर उत्तर आहे अशोक मेहता समिती. तर मित्रांनो, अशोक मेहता समितीने द्विस्तरीय व्यवस्था या पद्धतीचा अवलंब करावा अशी शिफारस केली होती आणि तीन स्तरीय व्यवस्था असावी अशी शिफारस बलवंतराय मेहता समितीने केलेली होती. त्यामुळे दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा, कन्फ्युजन होऊ देऊ नका.
पुढचा प्रश्न, पंचवीस मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी श्री जी व्ही के राव समिती स्थापन केली होती, त्याचा मुख्य विषय कोणता होता? त्याचं उत्तर आहे ग्रामीण विकास, दारिद्र्य निर्मूलन. तर मित्रांनो, परीक्षेत असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो की श्री जी व्ही के राव समिती कोणत्या दिवशी स्थापन केलेली होती? तर त्याचं उत्तर असेल पंचवीस मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी. आणि मित्रांनो, श्री जी व्ही के राव या समितीचा मुख्य विषय कोणता होता? तर ग्रामीण विकास आणि दारिद्र्य निर्मूलन. अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहेत मित्रांनो, हे दोन्ही लक्षात ठेवा. तर पुढचा आणि शेवटचा प्रश्न, केंद्र सरकारने पंचायत राजचे पुनर्गठन करण्याचा करण्याच्या उद्देशाने कोणती समिती स्थापन केली होती? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर एल एम लक्ष्मीमल सिंघवी. तर केंद्र सरकारने पंचायत राजचे पुनर्गठन करण्याच्या उद्देशाने डॉक्टर एल एम लक्ष्मीमल सिंघवी ही समिती स्थापन केली होती. डॉक्टर एल एम लक्ष्मीमल सिंघवी ही समिती कोणत्या साली स्थापन केली होती? तर एकोणीसशे शहाऐंशी साली स्थापन केली होती. तर मित्रांनो, या समितीचा महत्त्वाचा भर कोणत्या विषयावर होता? तर घटनात्मकदृष्ट्या पंचायत राज सक्षम करण्यावर या समितीने जास्त भर दिलेला होता. तर मित्रांनो, हे होते आजचे आपले पंधरा प्रश्न, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या.